नमस्कार, एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मायानगरी म्हणजे पैशांची खाण आहे. मुंबईची जगभरात अशीच पहचान आहे. म्हणूनच इथे लाखोंच्या संख्येनं लोक दुसऱ्या शहरातून येतात आणि आपलं नशीब आजमावून पाहतात. ते दोघेही आले होते. आल्यानंतर त्यांनी हाजी अली दर्ग्यात चादर चढवली आणि लोकांच्या घरात चोरी होऊ लागली. ते हातावर हात करून मन्नत मागायचे आणि लोकांच्या घरात हात सफाई व्हायची. मुंबईत चोरी व्हायची आणि दिल्लीत पार्टी. कोण होते हे चोर, कशी होती त्यांची चोरीची मोडस, का त्यांनी पोलिसांच्या नाकी नऊ आणले होते, पहा त्यांचा हा पर्दाफाश. मुंबईतील मन्नतवाले चोर. मुंबई शहर धार्मिक चोरट्यांचा कहर. डोंगरीत राहायचे, बंद घरांची रेकी करायचे, हाजी अलीला चढवायचे चादर. चोरांच्या मनात देवांचा आदर. मुंबईत चोरीसाठी काय पण. हाजी अली मुंबईतील पवित्र दर्गा, लाखोंच्या संख्येनं लोक इथे येतात. आपल्याला बरकत मिळावी यासाठी हाजी अली बाबाच्या मजारावर चादर फुल चढवतात. याच हाजी अली दर्ग्यावर ते चोर सुद्धा नीत नियमाने यायचे. पण ते चोर आहेत याची कुणी पुसटशी कल्पना केली नव्हती. नीट पहा या चोरट्यांना. हा आहे जमील मोहम्मद हुसेन अन्सारी, तर हा त्याचा partner in crime Yasin Shaukat Ansari. हे दोघेही चोरटे दिल्लीचे राहणारे आहेत. चोरीसाठी मुंबई गाठायचे, डोंगरीतील लॉजमध्ये भाड्यानं राहायचे, शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत हिंडायचे, फिरून फिरून रेकी करायचे. ज्या इमारतीत वॉचमॅन कमी आहेत, सीसीटीव्ही नाहीत, अशा इमारतींना निवडायचे, रात्रीच्या अंधारात घर साफ करायचे आणि मग दिल्लीला धूम ठोकायचे. चोरी पकडली जाऊ नये, चोरीच्या वेळी जास्त मुद्देमाल सापडावा यासाठी चोरटे चक्क हाजी अली दर्ग्यामध्ये बाबाच्या मजारावर चादर चढवायचे.
नवघर पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक दिवसाची घरफोडी झाली होती. त्यातील आरोपीचा जो आम्हाला ट्रेंड मिळाला होता त्याच्यामध्ये ते आरोपी दिवसा येऊन बिल्डिंगमध्ये कोणी फ्लोअरवरती सगळे फ्लॅट बंद आहेत असं पाहून ज्या एखाद्या फ्लॅटची बेल वाजवून तिथून काही रिस्पॉन्स आला नाही तर त्याची दरवाजा तोडून आत प्रवेश करून घरफोडी करत होते. आपला यशस्वी व्हावं म्हणजे चोरी किंवा आजचं काम यश फत्ते व्हावं म्हणून जाऊन सकाळी दर्शन वगैरे घ्यायचे असं त्यांची पद्धत होती असं थोडक्यात माहिती मिळते.
आता हे चोरटे नेमके कसे सापडले ते देखील ऐका. नवघर पोलिसांच्या हद्दीत एक जबरी दरोडा पडला. घटनास्थळाची तपासणी करताना पोलिसांच्या हाती सीसीटीव्ही लागला. इमारतीच्या आत जाताना चोरटे स्पष्ट दिसले. पोलिसांनी जेव्हा सीसीटीव्ही फुटेजला झूम करून पाहिलं तेव्हा यातील एक आरोपी साल दोन हजार पंधराला कांदिवलीत चोरीच्या दरम्यान अटक झाल्याचं त्यांना समजलं. आरोपींचे फोटो पोलिसांनी खबऱ्यांना धाडले. माहिती मिळाली की आरोपी डोंगरीत काही दिवसांपासून लॉजमध्ये लपून बसले. मग काय, परिसरातील शंभर लॉज पोलिसांनी पालथे घातले आणि चोरटे सापडले.
आम्हाला पुढचं वर्कआउट झालं की अशा प्रकारचे गुन्हे करणारे इसम हे दिल्लीवरून येतात आणि ते डोंगरी परिसरातील लॉजमध्ये थांबतात अशी माहिती मिळाली होती. त्या आधारे आम्ही त्यांना त्या ठिकाणी जाऊन पकडलं आणि त्यांच्याकडून तो सगळं चोरी गेलेला मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. या आरोपींनी दोन हजार सोळामध्ये पण असं नवघर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अशी घरफोडी केली होती. त्यातीलही मुद्देमाल दिल्लीवरून हस्तगत करण्यात आलेला आहे आणि इतर ठिकाणी पण यांनी असे गुन्हे केले असण्याची शक्यता आहे. सध्या तपास चालू आहे.
नवघर पोलिसांनी या धार्मिक चोरट्यांकडून एकशे पंच्याऐंशी ग्राम सोनं हस्तगत केलंय. यांनी आणखी किती ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत, किती चादरी चढवल्या आहेत याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. Akhilesh Tiwari, T V nine Marathi, Mumbai.